तर शेतकरी संपावर जातोय याचा अर्थ देश अराजकतेकडे जातोय असं मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केलं. ते Kolhapur मध्ये बोलत होते. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी येत्या 28 एप्रिलपासून राज्यभरात आंदोलन करण्याचा इशारा हा राजू शेट्टींनी दिलाय. शेतकरी कर्जमाफीच्या नावाने राजकीय स्वार्थ साधण्यासाठीच विरोधकांनी संघर्ष यात्रा काढल्याचा घणाघात राजू शेट्टींनी केलाय.
तुळजापूरला गेल्या वर्षी संपूर्ण सातबारा कोरा झाल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही. नैसर्गिक आपत्ती असेल किंवा सरकारच्या धोरणामुळं शेतीमालाचे भाव पडलेले आहेत, यामुळं शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, त्याच्या डोक्यावर जे प्रचंड कर्ज चढलेलं आहे, त्या कर्जातून शेतकऱ्याची मुक्तता करणं ही सरकारची जबाबदारी आहे. शेतकऱ्यांच्या बाजूला एकच पक्ष असतो, तो म्हणजे विरोधी पक्ष. हे काल सत्तेत होते त्यावेळी ते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विरोधात होते, आज सत्तेतून बाहेर गेल्यानंतर ते त्या बाजूला गेले, काही हरकत नाही. आणि आज जे सत्तेत आहेत ते काल शेतकऱ्यांच्या बाजूला होते, परंतु त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी काय होणार, ते शेतकऱ्यांच्या बाजूला येत असतील तर चांगली गोष्ट आहे.